सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोगस काम करणाऱ्या कंत्राटदाराच्या कामाची चौकशी करून त्याच्यावर तात्काळ कारवाई. नितीन डांगे, रामराजे. चाकूर तालुक्यामध्ये नागपंचमीच्या अंतर्गत वॉर्ड क्रमांक 2 मधील नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. या कामाची चौकशी संदर्भात मुख्य कार्यकारी अभियंत्यांकडे निवेदन देण्यात आलं आहे. बोगस काम करणाऱ्या कंत्राटदाराची चौकशी करा, अन्यथा उग्र आंदोलन करू, असा इशाराही देण्यात आला आहे.
चाकूर नगरपंचायत अंतर्गत होत असलेले वॉर्ड क्रमांक 2 मधील विकास कामांसाठी लाखो रुपयांचा निधी उपलब्ध झाला, मात्र निधी खड्ड्यात जातोय की काय अशी शंका निर्माण होत आहे. याचं कारण असं की नालीचे बांधकाम अतिशय निकृष्ट आणि बोगस होत आहे. कामावर अभियंते उपस्थित राहत नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीत हे सर्व काम झटपट आणि निकृष्ट करून शासनाच्या निधीचा या कामातून कंत्राटदाराने सर्व पैसे आपल्या घशात घालण्याचा डाव रचला जातोय असं नागरिकातून बोललं जात आहे. या बांधकामात स्टीलची बांधणी अंदाजपत्रकानुसार होत नाही, त्यामध्ये अंतर अधिकचं ठेवत असल्यामुळे हे बांधकाम जास्त दिवस टिकणार नाही. सिमेंटचा वापर कमी करून नालीच्या बांधकामास अतिशय निकृष्ट दर्जाचे साहित्याचा वापर होत आहे. नगरपंचायतीने सदरील नालीच्या बांधकामावर पूर्ण वेळ अभियंता ठेवून त्यांच्या निगराणीखाली हे काम करण्यात यावं. बोगस काम करणाऱ्या कंत्राटदारांच्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा पुढील काळात नगरपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा नितीन डांगे रामराजे यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.